दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update चोवीस जुलै दोन हजार पंचवीस दुपारची स्थिती. पुणे जिल्हा, घाटमाथा आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून याकरता म्हणून अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हे पाहता उजनी धरणातून वीज निर्मितीकरता म्हणून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोळाशे क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया दुपारी दोन वाजल्यापासून जलसंपदा विभाग सुरू करत आहे. दरम्यान सध्या उजनी धरणातून सांडव्यावाटे किंवा वीज निर्मितीकरता पाणी पूर्णतः बंद करण्यात आलं होतं. मात्र आज चोवीस जुलैला दुपारी दोन वाजल्यापासून वीज निर्मितीकरता म्हणून सुरुवातीला सोळाशे क्युसेकनं पाणी सोडलं जाणार आहे. धरण पंच्याण्णव टक्के भरलेलं आहे आणि धरणामधलं एकूण पाणीसाठा हा एकशे चौदा पॉईंट एकोणसाठ टी एम सी आणि उपयुक्त पाणी हे पन्नास पॉईंट त्र्याण्णव टी एम सी इतकं आहे. मागील चोवीस तासात उजनी धरणावर नऊ मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण दोनशे दहा मिलीमीटर पाऊस पडला आहे. मागील चार दिवसामध्ये उजनी जलाशयावर चांगल्या पावसाची नोंद आहे. दौंडची आवक आता वाढत चाललेली ती पाच हजार तीनशे अठरा क्युसेक इतकी आहे. दरम्यान धरणातून मुख्य कालव्यामध्ये सतराशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर भीमा सीना जोड कालव्यात चारशे क्युसेकनं, दहेगाव करता ऐंशी आणि सीना माढा योजनेत एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस ह्या दोन दिवसामध्ये पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामध्ये पुणे जिल्ह्याचाही समावेश आहे. यासह सोलापूर जिल्ह्यातही पावसाची पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. हे पाहता उजनी धरणातून पाणी सोडण्याची प्रक्रिया ही आज दुपारी दोन वाजल्यापासून सुरू होते आहे. दरम्यान या विसर्गामध्ये वाढही होऊ शकते सांडव्यावाटे. याकरता म्हणून उजनी व्यवस्थापनानं नदीकाठी, भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.